रामराम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सांगली आणि त्यातल्या इंदिरानगरमध्ये परवा दिवशी एक घटना घडली आणि त्या घटनेच्या अनुषंगाने तुम्हाला नेमकं काय काटून सांगणं आपलं काम आहे. हा विषय असा आहे की बडशेर अली शेख ही व्यक्ती, मुस्लिम व्यक्ती, त्या सांगलीमध्ये त्यांचं दुकान आहे आणि थोडंसं देवाणघेवाण पैशाचं वगैरे ते करतात. घटना घडली काल, पण सुरुवात 2021ला झालेली आहे. त्या ठिकाणी महेश कांबळे हा जो मुलगा आहे, किंवा मुलगा म्हणण्यापेक्षा ह्याला 22-23 वर्षाचा युवक म्हणा, कारण लग्न झालेलं आहे, एक मुलगी आहे त्याला, आई आहे, वडील आहे, सगळे. हा महेश कांबळे त्या संपर्कात आला अली शेखच्या आणि त्या दोघांचा आर्थिक पैशाचा व्यवहार काहीतरी होता. त्या व्यवहारातून यांचं काहीतरी बिनसलं म्हणा, काहीतरी झालं म्हणा, काहीतरी घडलं म्हणा, पण ह्या महेश कांबळेंनी त्या बडशेर अली शेख याची डायरेक्ट हत्या करून टाकली. खलास, माणूस खलास झाला. आता कसं होतं, त्या बडशेर अली शेखचा मुलगा आहे फिरोज शेख. फिरोज शेखनी माझ्या वडिलांची हत्या ह्या महेश कांबळेने केली अशा प्रकारची फिर्याद दाखल केली. पोलिसांनी त्यांचं काम केलं, त्याला तिथून सर अटक केली, कोर्टात हजर केलं, संपूर्ण पुरावे दिले आणि 2021ला झालेला हा जो मर्डर आहे त्या अंतर्गत त्याला सजा झाली, तो आत गेला. महेश कांबळे जाऊन द्या, बल्ल्या केला ना बल्ल्या भरायचा. विषय एवढा थांबला नाही. पुढं जाऊन ज्या 2021च्या खुनाच्या आतमध्ये 2022ला गेला तो, सजा लागल्यानंतर 23 गेलं, 24 गेलं, 25 उजाडलं, म्हणजे 2.5 वर्ष गेली. 2.5 वर्षांनी कोर्टाने ह्या महेश कांबळेचा जामीन मंजूर केला. अवघड आहे बरं का, 2.5 वर्षातच कोणाचा आरोपी जामीन मंजूर केला. आला बाहेर, बाहेर आला महेश कांबळे, घरप्रपंच करायला लागला. पण जो पूर्वीचा महेश कांबळे होता त्या महेश कांबळेमध्ये मोठा बदल झाला होता, तो सांगतो तुम्हाला.
मी बाई, मी गुंड, मी दादागिरी, मी ह्याव करीन, मी त्याव करीन, अशा मानसिकतेतली मुलं ज्यावेळेस तुरुंगवारी होते, तुरुंगवारी म्हणजे तुरुंगातलं जीवन, आत गेला की फक्त 1.25 फूट जागा तुम्हाला मिळते. इथून इथरचं अंतर 2-2.25 फूट असतं. सपाट झोपू शकत नाही माणूस. 65 माणसाच्या बाराकीमध्ये 225 माणसं टाकली जातात. हे मुद्दाम टाकली जातात का? तिथं तुम्हाला आयुष्य आराम करण्यासाठी नाही आहे. तुम्ही तुरुंग हे कळलं पाहिजे म्हणून. मग एकाच कुडीवर झोपायचं, हा, किंवा ह्या कुडीवर झोपायचं. ते बी ते जर म्हणला पुढचा मला तोंडाचा वास येतोय तर मग इकडं झोपायचं. वेगवेगळे आरोपी, खतरनाक आरोपी. तुमचा जर कधी योग आला तुरुंगात जाण्याचा, किंवा आपल्याला आता आपण गुन्हा केला आहे, तुरुंगात आपण जाणार आहे, तुरुंगात रवानगी करणार आहेत, मी सांगतो आतली एक गोष्ट कुणी सांगत नाही, मीच सांगतो तुम्हाला. अंडरविअर 100-150 रुपयाची असते आपली कुठल्या बी कंपनीची. अंडरवेअर 800, 1000, 1200, 1500 रुपयाची सुद्धा असते, ध्यानात ठेवा. अंडरवेअर त्या पुरुषांनी तुरुंगात जाताना, म्हणजे तुरुंगात जायची वेळच आली बुवा की तुरुंगात आपल्याला अटक करणार आहेत, पोलीस अटक करून तुरुंगात टाकणार आहेत, 1200 कर्ज काढून घ्या बुवा काय पण, पण अंडरवेअर 1200 आणि 1500 घालून घ्या जा. याचं कारण तुम्हाला सांगतो, ते जगच वेगळे आहे चार भिंतीच्या तुरुंगाचं. ज्याची अंडरपॅन्ट महागाची त्याला रिस्पेक्ट दिला जातो तिथं. त्याची अंडरपॅन्ट का बिळं पडलेली असेल, I I त्याला ती एक जग वेगळे, लक्षात घ्या काही गोष्टी. तिथं अंडरपॅन्ट बिळं पडलेली असेल ना, फाटलेली असेल ना, तर तिथं असं त्याचं होतं की हे अंडरपॅन्ट सुद्धा याला नीट नाही, ए दाबर मग त्याच्यावर कोण दादागिरी करणार? लक्षात आलं का? कारण कोण फॉर्च्युनरमध्ये फिरतोय आणि कोण बिगर टायरच्या रिमच्या सायकलवर फिरतोय हे आता आतमध्ये काय माहीत नसतं कोणाला, ध्यानात ठेवा. बॉडी लँग्वेज काय सगळ्याला कळत नाही. तिथं तुमचं राहणीमान कसं त्याच्यावरून ठरवलं जातं, असा विषय असतो. आणि पैसा जर असेल तुमच्याकडं तर काही अंशी जीवन तिथलं सुखी होतं. हा, भले गायच्या 200ला मिळून द्या, हा, काही म्हणजे सगळं चालतं आतून आतून. आपण भारत देशात राहतो आणि भ्रष्टाचार हे एका गोष्टीमुळं आपला देश मागं आहे, ध्यानात ठेवा. तर मग आतली गोष्ट सांगू अजून एक, जगात असे देश आहेत की तिथं 4च महिने मोकळं वातावरण, 8 महिने बर्फात पडलेले, बर्फात झाकलेले असतात. ते प्रगतीत बघा, लोकसंख्या कमी, प्रगत. आणि आपल्याला आपला जो भारत आहे, हिंदुस्थान म्हणतो, हा लय मोठा आहे. ही 2-4 देश तर आपलंच आहेत, ही यांनी कार्यक्रम राबवला ह्यो. भारताला हिमालय आहे ना, आपलं कैलास पर्वत आहे, ही देवभूमी आहे, यांना ठेवा. ही ते भारताचं ती रक्षण करतो, हिमालय बर्फ येऊन देत नाही इकडं. आपल्या जमिनी 12 महिन्यात तिन्ही पिकं घेऊ शकतो आपण. मग इतरांच्यापेक्षा आपला देश किती श्रीमंत असायला पाहिजे होता, तुम्ही सांगा, आहे का? याचं कारण आहे करप्शन. इथं अशी सिस्टीम राबवली जाते, की पुढच्याला GST मार्फत कसं कसं त्याचं वाढायचं. हां, तुम्ही कमावता, कुणी बसून राहत नाही, बसत बी नाही, कमावतो माणूस, पैसा गरज आहे, पैसा रक्त आहे, राहतं का शिल्लक काय राहत नाही. वाढणारी सिस्टीम तयार झाली. सकाळच्या बाहेर झोपेतून नुसता जागा झाला, टूथपेस्ट लागते, टूथपेस्ट झाली, गरम पाणी लागतंय, लाईट बिल आहे, त्याच्यात त्याला खायला लागते, त्याला डोक्याला तेल लागतंय, साबण लागतंय, जेवायला लागते, नाश्ता लागते, चहा लागते, प्रत्येक जे लागते, गाडीला पेट्रोल लागते, सगळं प्रत्येक फक्त GST फक्त पैसे टॅक्सेस भरत असतो माणूस, माहिती आहे का? याच्यामुळं मोठा मोबाईल लागतोय, तिथं 300 आता रिचार्ज वाढले, महाराष्ट्र देशात कोणा तक्रार नाही आली मोबाईलचं रिचार्ज का वाढवलं. याला म्हणतात व्यसन. सगळं व्यसन लावून द्यायचं, अंधश्रद्धा पसरवायची, सगळं समाज असा कोमात राहायला पाहिजे अशा सिस्टीमला काही वाटतं, आणि ते कोमातच आहे, त्याच्यात बदल होत नाही. जोपर्यंत लोक सुधरत नाही तोपर्यंत काय होत नाही. आता ह्या घटनेमध्ये तुरुंगातले जीवन ह्या महेश कांबळेनी बघितलं, ह्याला म्हणला ही माहीतच नव्हतं मला, ही लई डेंजर काम आहे म्हणला. आणि त्याच्या मनात अशी भावना उत्पन्न झाली त्या महेश कांबळेच्या, काही हो झालं झालं गेलं गंगेला मिळालं, आपल्याला ही 2 नंबर, ही दादागिरी किंवा हे झाला खून माझ्या खून, ही लाईन सोडून द्यायची, कष्टाची खायची, कष्ट करा बाखर खा, 500 तर कमीन का नाही, रिक्षा घेईन, काही घेईन, काही व्यवसाय करीन, पण आपल्याला ही जिंदगीच नको. म्हणजे त्या तुरुंगातलं जीवन बघून हा महेश कांबळे सुधारला, लक्षात घ्या. काही नाही मला गरज नाही आपल्या पैशाची पाण्याची, 2 टायमा जेवण मिळणार बास, अशा विचारांनी प्रेरित होऊन हा महेश कांबळे परत सांगलीत आला. कोर्टाने सोडून दिलं होतं. त्यांनी म्हणला लय कष्टाचं काम तर काय होणार नाही, <coughs> भाजीपाल्याचा विक्री तर करतो, मग विक्री करायची. काही भाजीपाला मार्केटमधून डायरेक्ट उचलायचा, काही शेतकऱ्याच्या बांधावून उचलायचा, रोख पैशाने उचलायचा, थोडं थोडं 20-20 30-30 रुपये 50-50 रुपये एका कॅरेट मागं 20-30 रुपये का नफ्याव तिथल्या काही विक्रेत्याने विकायचा, राहिलेला आपण विकायचा. 500-600 मिळायला लागले. पोरगा समाधानाने हा महेश कांबळे जेवायला लागला, समाधानाने. ती पोरगी होती त्याला, बायको आहे, सगळे सगळे समाधान का जेल बघितलं होतं त्यांनी, बरे सुधारले जेलमध्ये गेल्यावर. आणि काहींनी जेलमध्ये शाळाचे म्हणतात तिथं अजून मोठे गुन्हेगार झाले, कारण बाकीच्या गुन्हेगार संपर्कात येऊन काय करायचं ही तुमच्या डोक्यावे, कुणी कोणाला आज आडवीत नाही. जग मर मेला का मरू द्या, लोकांचं असंही कुणाला कुणाचं काही घेणं देणार, आपलं जीवन चांगलं कसं बनायचं तुमच्या हातात आहे. तिथून बाहेर आला, व्यवस्थित भाजीपाला ही ती नम्रपणाने बोलायला लागला, म्हणजे पोरगाच सुधारला तो महेश कांबळे, असा विषय. मर्डर केलेला आरोपी. पण बडशेर अली शेख या इस्माच्या हत्येच्या ह्याच्यामध्ये सुटलेला पोरगा हा त्या बडशेर अली शेखचा जो मुलगा आहे फिरोज शेख, फिरोज काय डोक्यात गप नाही. त्याच्या डोक्यात असा खटका होता की 14-15 वर्षाची सजा व्हायला पाहिजे होती, जन्मठेप म्हणतो आपण त्याला, किंवा फाशी व्हायला पाहिजे होती, कारण माझा बाप मारला. मोकाची मानसिकता कशी आहे बघा. नाही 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 नाही, याला मी संपवणार. ह्यो 2-2.5 वर्षात बाहेर आला. त्यांनी अजून एक रोटी पंटर गाठला. तर रोटी पंटरचं नाव अजून कळलं नाही. फिरोज शेख रोटी पंटर हे दोघं मिळून दारदार कोयते घेऊन सकाळी 7 वाजता भाजीपाल्याचा सकाळचा कार्यक्रम असतो लय करून बाजार भरतो. गपचीप आता गाड्या लोक हिकावड्याला तिकावड्याला वांगी बटाटी मिरच्या ही त्या गर्दीत हळूच मागून आले. हा त्याचा जो स्टॉल होता महेश कांबळे तिथं बसलेला होता, पाठीमागून आले आणि दारदार हत्यारांनी इतकं भयानक पद्धतीने त्या डोक्यात वार करून त्याला जाग्यावर संपवला. लोक सगळी बाजूला पळाली, बाया बी आरडत पळाल्या तिथून बाजूला. ती मर्डर म्हणजे होताना पाहणं ही फार भयानक असतं. काही लोक बघू शकतात, काही जणांना ॲलर्जी असते, फोबिया असतो, रक्त बघितलं की चक्कर येते. तुमच्या खरं माहिती सांगतो, लोक काही थांबत नाही जवळ तिथं. बेकार हत्या केली. नेहमीप्रमाणे परत सायरन आला. ती पिक्चरमध्ये येते बघा, पोलिसांची गाडी आली लगेच. त्यांनी लगेच बघितलं काय झालं, आज झालं का. पोलिसांचं सोपं असतं. खुनासारखा गंभीर घटना घडला की पोलिसांना लगेच जेवत्या ताटावरून उठावं लागतं, ध्यानात ठेवा. हा पाणीसुद्धा हात धुवायला तिथं लगेच क्विक कारवाई, कारण गुन्हा गंभीर असतो. तिथं गेले तर ते आरोपितावर पसार झाले होते. आणि ते काय असं कुणी केला आणि काय केला आणि अज्ञात अजिबात नव्हतं. 500 लोकांच्या समोर झालेला, CCTVमध्ये ते दिसत होते सगळं, आरोपी तेच होते. हा फिरोज शेख, त्यांनी काय केलं होतं, बापाच्या खुनाचा बदला घेतला होता. हा पोरगा सुधारलेला पोरगा महेश कांबळे, हा यांनी आपला जीव गमावला, एका मुलीने आपला बाप गमावला, एका बायकोने आपला पती गमावला. वाईट झालं हे. ह्याला जबाबदार नेमकं कोणी? आजची स्टेटस अशी 2 दिवस झाल्यात आरोपी फरार आहे. ते काय घरी गेला नाही की पोलिसांनी या मी इथं बसलोय, ती फरार झालं कुठंतरी, पण ते सापडेल आणि सापडणारच आहे. आजचा किंवा आज संध्याकाळपर्यंत सापडेल किंवा उद्या सापडेल, पण गडी सापडणार. कारण आपलं पोलीस प्रशासन आणि डिजिटल विभाग लय पुढे गेलेला आहे. ते सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगायला नको. पण ज्याला सुधरायची म्हणजे म्हणतात ना 2 नंबरमध्ये आता शिरलं किंवा दादागिरीत ह्याला हे नसतं. विषय असा आहे की हा फिरोज शेख जेव्हा बाहेर निघन किंवा अटक होईन, त्याला जर लवकर सोडून दिला तर महेश कांबळेच्या मुलांनी नाही त्याचा कार्यक्रम राबवावा. हे थांबलं पाहिजे कुठंतरी. ह्याचं कारण तुम्हाला सांगतो. न्यायदेवता जेव्हा कमी पडते न्याय द्यायला तेव्हा सर्वसामान्य माणूस हा कायदा हातात घेतो. अशी उदाहरणं आत्ता घडायला लागलेली आहेत, ध्यानात ठेवा. दुसरी गोष्ट, न्यायव्यवस्थेमध्ये प्रत्येक ठिकाणी अशा लय बारीक सारीक फटी असतात आणि वकिलांचं चुकत नाही, ती एक सिस्टीम आहे.
वकील आपल्या आशिलाने खून केलाच नाही दाखवण्याचा प्रयत्न करतो, बेल मागतो, विविध कलम दाखवतो, विविध हे दाखवतो. पुढचा बाई वकीलच असतो ना, तो म्हणतो देऊ नका, हे गंभीर आरोपी, जास्तीत जास्त सजा द्या, म्हणजे असं आहे ते पेशाचे, त्याबद्दल वाद नाही. पण जे देव ज्याच्या त्याच्या कामात तरबेज असन, एकदम खोट्याचं खरं खऱ्याचं खोटं करता आलं ना, तो परफेक्ट वकील. अशा आत्ताची सिस्टीम आहे. न्याय, माणसाला न्याय मिळाला पाहिजे, न्याय सगळं अवलंबून. जिथं न्यायव्यवस्था खिळखिळी व्हायला लागली ना तर क्राईम रेट वाढत जातो. ही सर्वश्रुत आहे. न्यायदेवताचा विश्वास, काही नवीन भर पडली पाहिजे, काही कायद्यांची दुरुस्ती झाली पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कायदा बनवणारे नीट पाहिजेत, कुठल्याही राजकीय पक्षाचे असू द्या. हे हिल पॉवरफुल लोक आहेत, हा इतके पॉवरफुल आहेत की ती रस्त्यावर डॉगी शॉट करणारं आमदार होतं का, ती पक्षाने समजा काढून टाकलं, पण ती पॉवरफुल होतं बरं का. पॉवरफुल कशाने समजायचं, त्याला जामीन मंजूर झाला. ती बया होती त्याच्याबरोबर, ती बी स्टेटमेंट बिटमेंट देते अशी. आता जे बाई हायवेवर बोंगळी उतरू शकते ती काही बोलू शकते, ती स्टेटमेंट देतेच काय काय घडलंच नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या तीन कर्मचाऱ्यांनी शूटिंग बिटिंग हे पाठवलं होतं किंवा काय, त्यांना बडतर्फ केलं आहे. याला मग अवघड हे असं म्हणलं कसं, त्याला सोडून दिलं आमदार होता म्हणून, आणि यांना तिघंच कामावर काढले. आता तीन कुठं तिघं जण कामावर काढले म्हणजे कमीत कमी त्यांची मुलं असते आणि बायका असते, प्रपंच असते, ते दुसरं काम शोधायला, ते आज नोकरीहीन झाल्यात. हे थांबलं पाहिजे असं मला मनापासून वाटतं. रामकृष्ण हरिमाऊली.